कसय ना मित्रांनो, जिवनात चंद्र सूर्य जशी आहे ती का तशी आमच्या जीवनात लय प्रकारची लय माणसं आली, लय लोक आली. पण काही लोक अशी भेटली आम्हाला बरं का, की जवळचे असून पण त्यांनी काय केलं माहितीये का, आमच्या विरोधात काहीतरी केलं. तुम्ही समजून जावा मित्रांनो, त्यासाठी आमच्यावर लय दुःख आणलं त्यांनी. मग आम्ही काय केलं माहितीये का, आमच्या जवळचे जे पाहुणं असतात, रावणं असतात, जी कोण असतात का, त्यांना आताशी ओळखायला आले आम्हाला, कळालं का? आणि ओळखल्यापासून काय केलं माहितीये का मित्रांनो, आम्ही बघितलं त्यांना बरं का, बघितलं त्यांना, हळूच बाजूला सारली फक्त, अशी काय केलं, हळूच बाजूला सारली.
तसं नाही होती.
आणि मग काय म्हणलं माहितीये का मनातल्या मनात, चलो द्या तुमचं आता काय असेल ते.
तसं नाही होती केलं आपण.
मग काय केलं?
आपण काय केलं, आधी बघितली, मग ओळख केली, ओळख केली, हळूच बाजूला सारली आणि म्हणलं चालू द्या तुमचं, मग पुन्हा आपल्याला काय करायचं
हा हा हा, बरोबर आहे, एवढंच केलंय. पण आमच्यावर नाराज होऊ नका बरं का, जरी झाला असला तर न तरी पण नाराज होऊ नका, असं आमचं तर मत आहे.
तर हो, मग आम्हाला काय करायचं.
बरोबर का अर्पिता? नाराज होऊ नका मित्रांनो, जी कोण असेल ती.
शेवटी मित्रांनो कपाट त्याचं सपाटच होतंय, चांगलं केलं चांगलंच होतंय, त्याच्यामुळे आपण नेहमी चांगल्याचीच साथ द्यायची.
यास.